नमस्कार. पहिल्या एपिसोडमध्ये मी परभणी लोकसभेच्या कृषी धोरणावर मी माझं मत व्यक्त केलं. परभणी लोकसभा मतदारसंघातील माझ्या मतदार आणि बंधू भगिनींना मी अवगत करण्याचा प्रयत्न करतो आहे. सेकंड एपिसोड हे आहे की शिक्षणाबद्दल माझ्या परभणीची कशी प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी मी शिक्षणावर देखील भर देण्याचा प्रयत्न करणार आहे. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेडचं उपकेंद्र म्हणून परभणी आणि लातूरला मान्यता मिळाली, पण दुर्दैवानं माझ्या परभणीला हे सेंटर मिळून देखील परभणीकरांनी त्या सेंटरचा फायदा न घेता लातूरचं सेंटर पूर्ण होत आलं, पण माझ्या परभणीची अजून उपकेंद्राचे विद्यापीठाची इमारतसुद्धा वीटसुद्धा टाकली नाही. ते उपकेंद्र उपकेंद्र युनिव्हर्सिटीचं बनवण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करीन. लागणारं बजेट राज्य सरकारकडून घेण्यासाठी मी तत्पर राहीन आणि माझ्या परभणीला उपकेंद्राचा उपविद्यापीठाचा दर्जा मिळवण्यासाठी मी सक्षमपणे काम करणार आहे. आमच्या इथला युवक, परभणीमधला युवक एम्ससारख्या, IITसारख्या इन्स्टिट्यूटचं शिक्षण घेण्यासाठी मी मेडिकल कॉलेज आहे, त्या मेडिकल कॉलेजला डेव्हलपमेंट करण्यासाठी जे जे लागते, आज ती मेडिकल कॉलेजला मान्यता आहे, पण आम्हाला स्वतःची बिल्डिंग नाही. स्वतःची बिल्डिंग बांधण्याचा पहिला प्रयत्न करीन. मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून व स्वतःची बिल्डिंग झाल्यानंतर नंतर माझा असा विचार चालला आहे की सिम्बॉसिससारखं डीम्ड युनिव्हर्सिटी, MITसारखी डीम्ड युनिव्हर्सिटी माझ्या परभणीत आणण्याचा प्रयत्न करीन. म्हणजे दोन युनिव्हर्सिटी तयार होतील, एक स्टेट गव्हर्नमेंटची युनिव्हर्सिटी असेल आणि दुसरी प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असेल, ताकी यातून युवकांना संधी मिळेल. इंजिनिअरिंग कॉलेजच्या दृष्टीनं मी हब उभा करण्याचा प्रयत्न, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, टेक्निकल लेवलचं नॉलेज जर घ्यायचं असेल आम्हाला, IITसारखी कन्सल्टंट पोईसारखी इन्स्टिट्यूट करायची असेल तर we want our engineering student in our Parbhani. म्हणजे हा माझा पहिला प्रयत्न राहील की माझ्या भागात मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे. ह्या दृष्टीनं मी एज्युकेशनच्या दृष्टीनं उभं KG to PG English मिडियमचं top Poddar international स्कूलसारख्या institute देखील मी इथं आणण्यासाठी प्रयत्न करीन. त्यांना लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर केंद्र आणि राज्य सरकारच्या सहयोगातून इलेक्ट्रिसिटी असेल, लँड असेल, ते प्रोव्हाइड करायची जिम्मेदारी परभणीकराचा खासदार म्हणून मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि ह्या दृष्टीनं, एज्युकेशनच्या दृष्टीनं IAS आणि IPSचं ट्रेनिंग सेंटर मोठ्या प्रमाणात बनलं पाहिजे. MBAची मुलांची लाईन वाढली पाहिजे, त्यामुळं आमचा IQ वाढेल. जगामध्ये बाहुबल तो योद्धाश्रेष्ठ आणि बुद्धिबल तो जगश्रेष्ठ. मग इंटलेक्च्युअल लेवल जर आमचे IQ वाढवायचं असेल तर आम्हाला एज्युकेशनवर जास्त कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल. माझ्या येणाऱ्या मतदारसंघात, परभणी मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा देखील मी स्ट्रेंथनिंग करण्याचा प्रयत्न करणार आहे. महानगरपालिकेच्या शाळेला देखील योग्य शिक्षण, त्याला डिजिटल सिस्टम कशी लागण्याचा प्रयत्न करेल, त्यासाठी देखील मी NGOचा फायदा घेईन, कॉर्पोरेटर सेक्टरचा उपयोग घेईन आणि माझ्या जिल्हा परिषद शाळा, माझ्या परभणीच्या नगरपालिकेच्या शाळा कशा एक्सटंट होतील, सामान्य शेतकऱ्याची मुलं, कामगाराची मुलं नगरपालिकेच्या शाळेत आणि जिल्हा परिषद शाळेत जातात, त्या जर शाळा स्ट्रेंथनिंग केल्या तर तिथून काही IAS, IPS मोठे उद्योगपती जन्माला येतील आणि शेतकऱ्याचा पोरगा इंडस्ट्रियलिस्टला उद्योगपती होईल. या भूमिकेनं मी एज्युकेशन देण्याचा पहिला प्रयत्न करीन. परभणीकरांना माझं नम्र आव्हान आहे, आपली मुलं पुण्याला, संभाजीनगरला किंवा मुंबईला शिकवायला पाठवायची गरज लागणार नाही. येणाऱ्या पाच पाच वर्षात मी मोदी साहेबांशी विनंती करून, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेब असतील, devendra fadnavis साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील, या चौघांना विनंती करून मी झोळी मागण्याचा प्रयत्न करून माझ्या परभणीच्या युवकांना, युवतींना योग्य कसं शिक्षण, हाय लेवलचं शिक्षण कसं मिळेल हे मी करण्याचा प्रयत्न करीन. ग्रँड मेडिकल कॉलेज असेल, BJ medical college असेल, यांच्याशी मी टायअप करण्याचा प्रयत्न करेन. राज्य सरकारचा त्या भागाचा प्रतिनिधी म्हणून ह्या युवकांना आणि युवतींना संधी देण्याची भूमिका एज्युकेशनच्या दृष्टीनं माझं परभणी जसा लातूर पॅटर्न आहे अहमदपूरचा, तसाच मी महाराष्ट्रात परभणीचं नाव कसं एज्युकेशनच्या दृष्टीनं वाढेल, पुण्याचा विद्यार्थी देखील परभणीला आला पाहिजे, ह्या दृष्टीचं मी स्टडी सेंटर उभा करण्याचा प्रयत्न करीन. त्यासाठी मतदार बंधूंना मी एवढेच सांगू इच्छितो की तुमचं मला सहयोग पाहिजे, जनतेचं सहयोग पाहिजे. मी हे एज्युकेशन हब वाढवण्यासाठी या जिल्ह्यातले काही कॉर्पोरेट, या जिल्ह्यातले काही एडिटर्स, या जिल्ह्यातले काही बुद्धिजीवी वकील, डॉक्टर्स, इंजिनियर्स यांचं एक टीम बनवीन आणि त्या कामगारांची, काही लोकांची, युनिव्हर्सिटी व्हाईस चान्सलर लोकांची, DHOची यांची टीम बनवून त्यांच्याकडून थीम चांगलं घेऊन मला परभणी एज्युकेशनदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या कसं प्रगल्भ शहर बनल, प्रगल्भ हे जिल्हा कसा बनल यासाठी मी कसोशीने प्रयत्न करेन. हा एपिसोड झाला एज्युकेशनचा बाबत. इंडस्ट्रियल सेक्टरमध्ये परभणी जिल्ह्याचा औद्योगिक विकास कसा झाला पाहिजे, पहिल्या जुटला मी सांगू इच्छितो की रेल्वे डिपार्टमेंटबद्दल बोलू शकतो. रेल्वे माझ्या मतदारसंघात जालन्यापासून ते नांदेडपर्यंत बहुतांशी एरियातून जवळजवळ 120 किलोमीटर अंतरातून माझ्या पार्लमेंटरी सेगमेंटमधून रेल्वेचं क्रॉसिंग होते. रेल्वेची आमच्याकडे लँड आहे. वंदे भारत ट्रेन देखील आम्ही तयार करू शकतो, एवढं आमच्याकडं तिथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, लँड आहे, शेड आहे. फक्त आम्हाला मशिनरी चेंज करावं लागणार आहे त्या माध्यमातून 40 किलोमीटर एअरपोर्ट आहे नांदेडचं आणि रेल्वेचं जंक्शन असल्यामुळं 5-6 जिल्ह्याचं सेंटर बनल्यामुळं आम्ही तिथं व्हॅगनची फॅक्टरी देखील बनवू शकतो. दुर्दैव आहे की पहिली व्हॅगनची रेल्वेची फॅक्टरी परभणीला मिळाली होती, परंतु ती काय केली, लातूरला ट्रान्सफर. लातूर बी आमच्याच राज्यातला, आमच्याच देशातला आहे, पण परभणीची जागा तिकडं का गेलं तर तिथले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी तिथल्या जिल्ह्याप्रती संवेदनशील होते. आमच्या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी असंवेदन असल्यामुळं आम्हाला हा परिणाम भोगावा लागत आहे. तरी परंतु नाउमेद व्हायचं नाही. माझ्याकडे लँड आहे रेल्वेची, त्या रेल्वेच्या लँड परत एअरपोर्ट नजदीक आहे आणि जागाही भरपूर आहे. डोंगराची जागा आहे, शेतकऱ्याची जमीन जाणार नाही, बागायत पट्ट्यातली जमीन जाणार नाही, एकदम बंजर लँड आहे. त्या बंजर लँडचा उपयोग करून आम्ही तिथे एखादी मोठी इंडस्ट्री डिफेन्सची किंवा रेल्वेची वॅगन प्रोडक्शनची करू शकतो आणि त्यातून कमीत कमी 5,000 युवकांना रोजगार देऊ शकतो आणि त्याच्यात साईड बिझनेस म्हणून 5,000 दुसरे म्हणजे 10,000 लोकांना रोजगार देऊ शकतो. एवढी आम्ही रेल्वेची इंडस्ट्री खडे उभा करू शकतो. त्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे, आशीर्वादाची गरज आहे. तद्वतच मी कॉर्पोरेटर टाटा, बिर्ला, अंबानी असले जे कॉर्पोरेटर आहेत त्यांना देखील विनंती करणार आहे. त्यांना मी सांगणार की 1,00,000 कोटीची तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर दिलं जाईल, इलेक्ट्रिसिटी दिली जाईल, लँड दिली जाईल आणि तुम्ही आमच्या युवकांना इथं काम देण्यासाठी कमीत कमी 5 ते 10 हजार युवकांना रोजगार तिथं मिळू शकतो. 1 लाख लोकांना इनडायरेक्टली तिथं आपल्याला फायदा होऊ शकतो इंडस्ट्रीचा आणि ताकी तिथला व्यापार उद्योग वाढल्यामुळं आमच्या जिल्ह्याची इन्कम कॅपॅसिटी वाढू शकते. हा इंडस्ट्रियलायझेशन फॅक्टर. आणि शेतकऱ्याच्या मुलाला मी एवढं सांगू शकतो, नुसतं शेतीवर उत्पन्नात आपण उद्योगपती बनणार नाही, तर शेतीला अलाइड बिझनेस म्हणून डेअरी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट उभा करावं लागतील, फिशरीचे माशाचे मत्स्य उद्योगाचे टँक्स आपल्याला उभा करावं लागतील किंवा पोल्ट्री फार्मच्या माध्यमातून आपण अंड्याची योजना करू शकतो किंवा तद्वतच गोपालन करून चीज बनवू शकतो आणि आपल्याला वेगवेगळे मिल्कचे प्रॉडक्ट बनवू शकतो, जसं ॲज लाईक अमूल आहे तशा टेबलचं गोपालनचं. आणि गोटपालन जर केलं तर गोटमध्ये शेळीच्या दुधामध्ये व्हिटॅमिन जादा आहेत आणि त्या शेळीच्या दुधाचं जर तूप केलं तर त्या तुपाला रेट 5 पटीनं गाईच्या दुधापेक्षा मिळतो, 3, 5, 8, 5ला फॅटला. असं जर उद्योग केलं तर आमच्या शेतकऱ्याच्या मुलांना BA, BCom, BSc, doctor, engineer झालेल्या मुलांनी देखील हा बिझनेस केला तर he become a farmer to industrialist, उद्योगपती. आणि उद्योगपती हा मर्सिडीज बेंजमध्ये माझा शेतकऱ्याचा मुलगा फिरला पाहिजे, लॅक्सेस गाडीतमध्ये फिरला पाहिजे. एवढं स्वप्न तर प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्ही मला साथ दिली पाहिजे आणि मी त्या साथीच्या माध्यमातून आपली ही डेव्हलपमेंट करू शकतो. अमेरिका जगावर राज्य का करते या? तर तो कृषीप्रधान देश नाही, तो उद्योगप्रिय देश आहे, इंडस्ट्रियलायझेशन आहे. पण आम्ही जर इंडस्ट्री या दृष्टीनं प्रयत्न केला तर आमच्या भागाचा विकास होतो. माझ्या जिल्ह्यामध्ये 10 ते 20 कारखाने आहेत, साखर कारखाने आहेत. त्या कारखान्याच्या माध्यमातून मी फीड इन्स्टिट्यूट उभा करू शकतो, सेंद्रिय कृत्रिम लेवलचं खत बनवू शकतो. त्यामुळं युरिया वगैरे वापरण्याची गरज नाही आम्हाला. आणि त्या खताच्यामुळं, त्या फर्टिलायझरच्या फॅक्टरीमुळं आमच्या शेतकऱ्याला कमी दरात आम्ही ते खत देऊ शकतो. त्यामुळं उत्पन्न डबल पटीने, 5 पटीनं वाढवू शकतं आणि त्या शेतकऱ्याच्या खिशात पैसा दामाचा पैसा जास्त मिळू शकतो. म्हणून इंडस्ट्री शेतकरी अलाइड बिझनेस केलं. त्याचप्रमाणे कोल्ड स्टोरेजची चेन मला उभा करायची आहे. कोल्ड स्टोरेजमध्ये 90% सबसिडी सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे आणि 10% सबसिडी स्टेट गव्हर्नमेंटची आहे. या दोघाचा दुवा केला तर आमच्या मुलांना दुसऱ्याच्या कंपनीत त्या हाताखाली काम करण्यापेक्षा ते स्वतःच उद्योगपती होतील आणि कामगार मागणाऱ्यापेक्षा कामगार देणारे शेतकऱ्याची पोरं बनतील आणि ते मला परभणीत करायचं आहे. म्हणून इंडस्ट्रियलायझेशन देखील उद्योगप्रिय दिशा आणि MIDCच्या दिशेनं स्टार MIDC आणण्याचा मी प्रयत्न करेन. माझा पक्ष आहे, मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आदरणीय मोदी साहेबांना विनंती करू शकतो, आदरणीय eknath shinde साहेब, आदरणीय devendra fadnavis साहेब, आदरणीय अजितदादा यांना विनंती करून मी हा फंड दिल्लीची तिजोरीची चावी मोदी साहेबांच्या हातात आहे, मी त्यांना विनंती करून तो फंड आणू शकतो. एकनाथ शिंदेंच्या हातात, अजितदादाच्या आणि devendra fadnavis हातात आहे, त्यांना विनंती करून आणि तो फंड माझ्या जिल्ह्यासाठी युटिलाइज करून आमच्या इथल्या मुलांना योग्य रोजगार मिळण्यासाठी मदत करू शकतो. पाण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे आहे, पाणी आमच्या भूगर्भात जादा आहे, त्या पाण्याचं योग्य युटिलायझेशन केलं तर आमचंच स्वतः सिंचन आम्ही इरिगेशन वाढवू शकतो आणि सिंचनमुळं आमची जमीन बागायत होऊ शकते आणि त्या बागायत क्षेत्राच्या माध्यमातून आमचं उत्पन्न देखील वाढू शकतं. म्हणून इंडस्ट्रियलायझेशन आणि ॲग्रिकल्चर आणि एज्युकेशन हे तिघाचा संगम आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न केला. तिसरा फॅक्टर आहे हेल्थ. हेल्थबद्दल आमचे जे जिल्हा रुग्णालय आहे आणि तालुक्यातले उपकेंद्र आहेत, उपजिल्हा हे जी मी ज्याची कॅपॅसिटी 500 आहे तिथं 1000 बेडचे करीन. आणि जसं लीलावती हॉस्पिटल आहे, जसलोक हॉस्पिटल आहे, ब्रीच कँडी आहे, ब्रिज कँडीच्या स्ट्रॅटेजी त्याच्या हेल्पलाईन वापरून सेंट्रल गव्हर्नमेंटचा फंड आणि राज्य सरकारचा फंड मिळून शेतकऱ्याच्या मुलाला किंवा माणसांना आपण तिथं इलाज फ्रीमध्ये कसा करता येईल, स्कॅन मशीन असतील किंवा एक्सरे असतील किंवा ज्या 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 इकोसिस्टमच्या करणाऱ्या सिस्टम आहेत, इको डेको ही करण्यासाठी जी ॲपरेटस लागतात ती कॉर्पोरेटरकडनं घेऊन मी NGOकडून ही करून आमचं रुग्णालय कसं चांगलं होईल, हैदराबादला जायची गरज लागणार नाही, संभाजीनगरला जायची गरज लागणार नाही आणि नांदेडला जायची गरज लागणार नाही. ह्या कमी किमतीमध्ये स्वच्छ फ्रीमध्ये आमच्या बांधवांचा इथं इलाज केला जाईल असं हॉस्पिटल अद्ययावत बनण्याचा प्रयत्न करीन. दुर्दैव मला हे ऐकायला मिळालं की इथं एक्सरे मशीन किंवा एका इन्व्हेशन करायचं असेल तर त्याचा हेड पुण्यात बसतो आहे.
आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला रिपोर्ट येतो आहे. हे दुर्दैव आहे. जर एखाद्याला डिसीज जात असेल तर ते बदलणार. आणि मी ही संधी मला तुम्ही दिली तर मी ते तात्काळमधून पुण्यावरून अँटीना नाही बसून देणार, मला परभणीतच तो माणूस बसल आणि तिथून चेकआउट करून मला 10 मिनटात त्याचा रिपोर्ट आला पाहिजे पेशंटचा. ही बंदोबस्त करण्याची भूमिका मी हेल्थ डिपार्टमेंट, सेंट्रल हेल्थ स्कीम आहेत आणि राज्य सरकारच्या स्कीम आहेत याचा समन्वय करून महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे किंवा पंतप्रधान जनआरोग्य विकास योजना आहे यांचा मिलाप करून माझ्या साही मतदारसंघात कसं अद्ययावत हॉस्पिटल बांधता येतील. सामान्य माणूस आला तर 2 रुपयाच्या 1 रुपयाच्या केस पेपरवर त्याच्या ब्लड टेस्ट, स्कॅनिंग किंवा एक्सरे किंवा मेजर ऑपरेशन ही देखील फ्रीमध्ये कशी करता येईल ही करण्याचा मी प्रयत्न आहे. याला कास्ट अँड रिलिजियस बॅरियर ठेवणार नाही मी. आउट ऑफ the way मानव ही जात बकडून कुठल्या धर्माचा आहे जातीचा आहे न चेक करता तो मानव आहे असं करून त्याला आपण तो इलाज देण्याची भूमिका करू. त्या दृष्टीनं मी प्रयत्न करीन. देशाचे आरोग्यमंत्री असतील किंवा राज्याचे आरोग्यमंत्री असेल ह्यांच्याजवळ जाऊन मी स्वतः अधिकाऱ्यावर विश्वास ठेवून स्वतः फाईल घेऊन हे काम करण्याचा प्रयत्न करीन. आरोग्य योजना हाच ह्या जिल्ह्याला जो रोग झालेला आहे भ्रष्टाचाराचा तो मिटवण्याचं काम करीन आणि सदृढ आरोग्यसेवा माझ्या परभणी जिल्ह्यातल्या जनतेला देण्याचा मी आटोकाट प्रयत्न करीन. ही माझी आरोग्यसेवा झाली. आणि एवढं मी नम्र विनंती करतो, या देशाचे विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब अबकी बार 400 पार हे जे त्यांचं धोरण वापरलं आहे, ही संधी मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी माझ्यासारख्या एका नेत्याला आपण संधी द्यावं आणि मोदींचा हात बळकट करण्यासाठी या योजना परभणीचा विकास करण्यासाठी दिल्लीची तिजोरीची चावी मोदी साहेबांच्या हातात आहे, राज्याच्या तिजोरीची चावी eknath शिंदेच्या हातात आहे आणि आज आम्ही त्यांच्यात युतीत पक्ष म्हणून आहे. तर ह्या दोघा तिघांच्या आशीर्वादामुळं माझ्या परभणीचा विकास कसा होईल आणि परभणी हा जिल्हा जगात जर्मनी आणि भारतात परभणी, मला बारामती किंवा वाराणसीपेक्षा माझा जिल्हा उंची वाढली पाहिजे, स्टेटस वाढलं पाहिजे. आज बारामती परभणी म्हणलं का लोकं हसतात आम्हाला, कहा गाय आहे तर परभणी गाय आहे, परभणी म्हणजे ती जी आमची इन्सल्टिंग थिंग आहे, अशा भूमिकेनं मला हे काम करण्याची संधी आपण द्याचाल असं परभणीकराला विनंती करीन आणि आपल्या विकासासाठी मी कटिबद्ध राहीन. या साऱ्या सेवा, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कृषी असेल, उद्योगधंदे असेल, या माध्यमातून आम्ही ही सेवा करण्याची संधी मला द्यावी आणि भारताचं मजबूत पाऊल टाकण्यासाठी एक परभणी जिल्हा उत्कृष्ट जिल्हा म्हणून पाहण्याचा. आज परभणी जिल्ह्याला सुपीक जमीन आहे, पाण्याच्या 5 नद्या आहेत, येलदरीसारखं धरण आहे, त्याला जर आम्ही योग्य युटिलायझेशन केलं तर आम्हाला दुसऱ्याच्या हातात हात पसरायची काही गरज नाही. मागणारे नाही तर देणारे. I am not demander, we are a commander. ह्या थिंकिंगमध्ये आम्ही ह्या परभणी जिल्ह्यातल्या युवकांना युवतींना उभा करू शकतो आणि त्यांचं राज्य, त्यांचा सन्मान.
रस्ते असतील, रोड असेल, नाले असतील, ह्या साऱ्यांच्या विकास व्यवस्था करण्यासाठी आपण मला संधी द्याचाल असं नम्र आवाहन करून मी आपल्या जाग येतो. जय हिंद, जय भारत.
बहुमताने निवडून देऊ महादेव जानकर आपले खासदार. बहुमताने निवडून देऊ महादेव जानकर आपले खासदार.